Growing students या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मुलांनो, या ठिकाणी समाज कल्याण विभागांतर्गत जी काही भरती निघालेली आहे त्याकरिता खूप सारे विद्यार्थी कमेंट करत होते की या विभागाच्या प्रश्नपत्रिकेवरती व्हिडिओ सिरीज चालू करा, तर रेग्युलर तुम्हाला व्हिडिओ मिळत जातील. तर नवीन असाल आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. तर बघा, पहिला प्रश्न आपण घेऊया या ठिकाणी. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कुठे घेण्यात आले? भारतामध्ये निवडणुका झालेल्या आहेत. आपल्या महाराष्ट्रातील जे काही पक्ष आहेत त्याची थोडीफार माहिती तुम्ही काढा. त्यानंतर जे महत्त्वाचे राष्ट्रीय पक्ष आहेत त्यांचीसुद्धा माहिती तुम्हाला असू द्या. तर पहा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कुठं घेण्यात आलं होतं? तर हे जे आहे ते 1885मध्ये. सणसुद्धा लक्षात असू द्या, कधी? 1885मध्ये. आणि कुठं घेण्यात आलं होतं? तर मुंबई या ठिकाणी झालेलं आहे. कधी झालेलं आहे तारीख जर विचारली तर 28 डिसेंबर 1885मध्ये. आणि या ठिकाणी काय झालं होतं? काँग्रेस पक्षाची स्थापना करण्यात आली होती. आता मुंबईमध्ये कुठं झालं होतं असं जर तुम्हाला विचारलं तर त्याचं उत्तरसुद्धा तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे. तर ते झालं होतं बा गोकुळदास तेजपाल संस्कृत विद्यालय. कुठं? गोकुळदास तेजपाल संस्कृत विद्यालय या ठिकाणी पहिलं अधिवेशन भरण्यात आलं. आणि याचे अध्यक्ष कोण होतं? तर त्याचे अध्यक्ष होते विमेशचंद्र बॅनर्जी. हे वकील होते. कुठं? कोलकाता येथे नामवंत वकील होते. एकूण सार्वत्रिक पद्धतीने आपण अभ्यास करणार आहोत. त्याचं जे एक उदाहरण आहे, समजा जर अशा पद्धतीची तयारी या ठिकाणी होत असते तर याचा परिपूर्ण फायदा घ्यायचा असेल तर फक्त तुम्हाला काय करायचं आहे, एवढंच करायचं आहे. आपलं जे growing students YouTube channel आहे त्याला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करायचं. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील पहिले वसतिगृह कोणत्या जिल्ह्यात स्थापन करण्यात आलं? लक्षात असू द्या, भारतातलं पहिलं वसतिगृह जे आहे ते सोलापूरमध्ये स्थापन करण्यात आलेलं आहे. पर्याय तुम्हाला 4 दिलेले. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर अ, सोलापूर. जवळपास कधी? तर 1925मध्ये. आणि हे जे वसतिगृह आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेलं पहिलं वसतिगृह आहे. कशासाठी? अस्पृश्य समाजाच्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी व्हावी म्हणून त्यांनी काय केलेलं आहे, या समाजाच्या विद्यार्थ्यासाठी सुरू केलेले पहिलं वसतिगृह आहे. कुठे आहे? सोलापूर जिल्हा, महाराष्ट्रामध्ये. कधी सुरू केला असं जर आलं तर 1925मध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. 1997मध्ये चाफेकर बंधूंनी कोणत्या इंग्रज अधिकारीची हत्या केली?
1997मध्ये. बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. 1997मध्ये चाफेकर बंधूंनी काय केलं होतं? तर रॅड या इंग्रज अधिकारीची काय केली होती? हत्या केलेली आहे. आता हे नेमकं 1897 कधी केलं असेल बरं? तर 22 जून 1897मध्ये. तारीख काय? 22 जून 1897मध्ये. काय झालं होतं? त्यावेळेस प्लेगची महामारी होती आणि त्याच्यामध्ये हा काय करत होता? रॅड जबरदस्ती करत होता. आता चाफेकर बंधूंना ते पाहवलं नाही, त्यामुळे यांनी काय केलं तर याची हत्या केली. आता हे दोन चाफेकर बंधू, हे दोन कोण होते किंवा हे चाफेकर बंधू कोण आहेत? तर त्यांचं नाव आहे, एकाचं नाव आहे दामोदर आणि दुसऱ्याचं नाव आहे बाळकृष्ण. आता पुढं जर पाहिलं आपण तर जो जॉन सॉन्डर्स आहे याची सुद्धा हत्या झालेली आहे. त्याची सुद्धा हत्या कोणी केलेली आहे? तर ते क्रांतिकारक कोण होते? तर त्यांचं नाव होतं भगतसिंग आणि त्यांच्यासोबत होते राजगुरू. हे क्रांतिकारक होते भगतसिंग आणि त्यांच्यासोबत राजगुरू. यांना 1931मध्ये फाशी झालेली आहे. नोट डाऊन करून घ्या, महत्त्वपूर्ण माहिती आहे. आणि त्यांनी जॉन सॉन्डर्स याची हत्या कधी केली? तर जवळपास 1928मध्ये त्यांनी याची हत्या केलेली आहे. त्यासोबत जनरल डायर हा जालियनवाला बाग हत्याकांड याच्या संदर्भात येतो. तर याची सुद्धा हत्या कोणी केली होती? तर सरदार उधमसिंग. लक्षात असू द्या, काय? सरदार उधमसिंग यांनी काय केलेली आहे? जनरल डायर याची हत्या केलेली आहे. आणि ती कधी केलेली आहे? तर 1940ची घटना आहे. 13 मार्च 1940 जनरल डायरची हत्या. जॉन सॉन्डर्स विचारायचं झालं तर 17 डिसेंबर 1928 कोणी केलेली आहे? क्रांतिकारक भगतसिंग आणि त्यासोबत राजगुरू यांनी. रॅड हा जो आहे याची जी हत्या आहे ती कोणी केली? चाफेकर बंधूंनी. ज्याच्यामुळे काय दामोदर चाफेकर आणि त्यांच्यासोबत बाळकृष्ण चाफेकर हे दोन बंधू होते, यांनी याची हत्या केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतात 1857च्या उठावाच्या वेळी मुघल सम्राट कोण होता? कोण होता? चार पर्याय तुमच्यासमोर आहे. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर जास्तीत जास्त लाईक करण्याचा प्रयत्न करा. कमीत कमी एक तरी लाईक करा. लाईक करणं आणि सबस्क्राईब करणं हे अगदी मोफत आहे. याच्यासाठी कुठलाही पैसा किंवा कुठली फीस तुम्हाला द्यावी लागत नाही. त्यासाठी लाईक जरूर करत चला. तर कोण होता 1857च्या उठावाच्या वेळी मुघल सम्राट? बहादूर शाह दुसरा. हा जो आहे तो काय मुघल सम्राट आपल्या भारतावर राज्य करत होता आणि हा शेवटचा सम्राट आहे.
कशाचा? मुघल साम्राज्याचा शेवटचा सम्राट होता कोण? बहादूर शाह दुसरा. यांची स्थापना कोणी केली होती मुघल साम्राज्याची? तर बाबर यांनी केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतात टपाल आणि तार सेवा कोणाच्या काळात सुरू करण्यात आली? भारतात टपाल आणि तार सेवा कोणाच्या काळात सुरू करण्यात आलेली? बघा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेली आणि योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. बघा कोण असेल तो, तर रॉबर्ट क्लाईव्ह. कोण आहे? Lord Robert Clive. थोडी प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे. पर्याय नंबर ब हे त्याचं उत्तर आहे. रॉबर्ट क्लाईव्ह याच्या काळामध्ये जवळपास 1766मध्ये. तर लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, सरहद्द गांधी या नावाने कोणाला ओळखले जाते? सरहद्द गांधी या नावाने कोणाला ओळखलं जातं? तर खान अब्दुल गफ्फार खान यांना जे आहे ते सरहद्द गांधी या नावाने ओळखलं जातं. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, यांना काय आहे, भारतरत्न मिळालेलं आहे. परंतु ते कसे होते? भारतरत्न प्राप्त करणारे पहिले अभारतीय होते किंवा दुसऱ्या देशातील व्यक्ती होते. त्यांना एक शब्द काय, अभारतीय, जे की पहिले भारतरत्न मिळवणारे हे कोण होते असा जर प्रश्न तुम्हाला आला तर खान अब्दुल गफ्फार खान हे होते, लक्षात असू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र राज्यावर सर्वात जास्त काळ राज्य करणारे राजघराणे कोणते? महाराष्ट्र राज्यावर सर्वात जास्त काळ राज्य करणारं राजघराणं कोणतं? तसं पाहिलं तर मराठे साम्राज्य सर्वात जास्त काळ राज्य करणारं घराणं आहे. किती वर्ष राज्य होतं? तर 144 वर्ष राज्य होतं. परंतु ऑप्शनमध्ये का नाही, तर मराठानंतर हे जे यादव घराण्याचं होतं ना, त्यांच्या जवळपास 128 वर्ष त्यांनी आपल्या महाराष्ट्र राज्यावर काय केलेले, राज्य केलेलं आहे. आणि या सगळ्या घराण्याचं आपण काय करायचं आहे, माहिती पाहायची आहे. तर मग महाराष्ट्र राज्यावर सर्वात जास्त काळ राज्य करणारं राज्य घराणं कोणतं आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर अ, यादव घराणं. कारण मराठा हे आपल्या ऑप्शनमध्ये नाही आहे, म्हणून याचं उत्तर काय येईल, यादव घराणं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रामध्ये सत्तेची सुरुवात कोणत्या राजवंशापासून सुरू झाली? महाराष्ट्रामध्ये सत्ता करणारा सर्वात प्रथम राजा किंवा जो काही घराणं म्हणा, राजघराणं, ते कोणतं आहे असा तुम्हाला प्रश्न आहे. बघा पर्यायामध्ये काय दिले, चोल दिले, राष्ट्रकूट दिले, पल्लव दिलेले, सातवाहन दिलेलं आहे. मग कोणतं घराणं असेल? योग्य उत्तर कमेंटमध्ये पटापट देत चला आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोणतं असेल मग? सातवाहन घराणं. सातवाहन या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये सत्तेची सुरुवात झालेली आहे. आणि या राजघराण्याचे संस्थापक कोण होते सातवाहन राजघराण्याचे? तर सिमुक आहे.
महत्त्वाचं आहे म्हणजे काय, त्यांच्या काळातलं एक महत्त्वाचं शैक्षणिक केंद्र. तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की सातवाहन घराण्यामध्ये महत्त्वाचं शैक्षणिक केंद्र कोणतं होतं, तर ते आहे बघा पैठण. हे जे पैठण कुठं आहे, छत्रपती संभाजीनगरजवळ आहे. तर हे खूप महत्त्वाचं शैक्षणिक केंद्र होतं सातवाहनाच्या काळातील. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. गलगंड हा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? गलगंड नावाचा जो आजार आहे हा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? बघा पर्याय काय आहे, लोहाच्या कमतरतेमुळं, क्लोरीनच्या कमतरतेमुळं, त्यानंतर इन्सुलिन आणि आयोडीन. तर कशाच्या कमतरतेमुळे होतो गलगंड नावाचा जो आजार आहे तो? आयोडीनच्या कमतरतेमुळे. तो पर्याय नंबर ड हा त्याचं काय आहे, उत्तर आहे. जे की मानवी शरीरात म्हणा किंवा लहान मुलांच्या आरोग्यावर परिणाम करणारा हा एक काय महत्त्वाचा आजार आहे. आता आजार आणि त्यापासून होणारे रोग आणि त्याला देण्यात येणारा एक महत्त्वाचं जे काही आपल्या शरीरातलं संप्रेरक असतं, जसे की इन्सुलिन. या ठिकाणी पहा, इन्सुलिनमुळं काय होतं, मधुमेह. इन्सुलिनचा जर जो काही स्तर आहे तो खालीवर झाला तर मनुष्याला काय होतं, मधुमेह हा रोग होतो, लक्षात असू द्या. आता लोहाच्या कमतरतेमुळे जर विचार केला तर एनिमिया नावाचा हा जो रोग आहे तो लोहाच्या कमतरतेमुळे आपल्या शरीरामध्ये होतो. आणि हा जो गलगंड आजार आहे हा कशाच्या कमतरतेमुळे होतो, तो आयोडीनच्या कमतरतेमुळे होतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर फक्त तुमचा एक लाईक आवश्यक असतो, त्यामुळे आम्हाला कळतं की किती विद्यार्थी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहतात. कमेंटवरून आम्हाला समजतं की किती विद्यार्थी इन्स्टेट आहेत आणि ही जी सिरीज आपल्याला कंटिन्यू ठेवण्यासाठी एक कळूनसुद्धा जातं की विद्यार्थ्यांना याची खरंच गरज आहे. बाकी व्हिडिओ कसा वाटला कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.